सर नमस्कार.
नमस्कार. यांनी मला संदीप मला ते ऑरेंजचे फोटो, ऑरेंज आहे का मोसंबी आहे ती?
मोसंबी सर, मोसंबी.
मोसंबी, त्याला ते ऑरेंज म्हटलं, मला पण वाटलं, म्हटलं की संत्री नाही आहे.
हां हां.
तर त्याचं आता मशीन लावून फक्त आपला एक महिना झालाय, तर एक महिन्यामध्ये असा बघण्यासारखा फरक पडलाय का त्याच्यामध्ये?
हो हो. हो हो, पडला ना साहेब. म्हणजे पाण्याचा म्हणजे क्षाराचं प्रमाण लय कमी झालं. म्हणजे ड्रीपमध्ये माझं जे पांढरा पाणी यायचं ना वर त्याचा, तो म्हणजे भरपूर लगेच म्हणजे दिसत नाही आता पाणी जिथून ड्रॉप होतो ना आता.
हा हा हा. बरोबर.
पहिले काय व्हायचं, लगेच ऊन पडलं का लगेच क्षार दिसायला लागायचे.
बरोबर.
आता ते क्षार वगैरे काही दिसत नाही त्याच्यावर आपल्याला, म्हणजे तेवढा एक फायदा झाला.
हा.
आणि जमीन थोडी भुसभुशीत झाली पहिल्यापेक्षा बी.
बरोबर. नाही नाही, म्हणजे एका महिन्यात झालाय असं विचारतोय मी तुम्हाला की एक महिना साधारणपणे झालाय.
आणि जमिनीवर आपण पाणी.
15 फेब्रुवारीला, 20 फेब्रुवारीला तुम्ही पाठवलं होतं फोटो इन्स्टॉलेशनचा, तर तसंच म्हटलं की एक महिन्यामध्ये एवढा फरक पडलाय का?
हो हो
म्हणजे जमीन आणि ड्रीप ठीक आहे, पण मोसंबीवरती काय असा आता काढणीचा वेळ आली होती का ही आता?
हो हो नाही. हो, आता काय नाही म्हणजे अजून पिरियड पुढं होता, म्हणजे मागं होता अगोदरचा, पण आपल्याला लेट तोडता आली ना त्याच्यामुळं. कारण तोही फायदा झाला आपला, म्हणजे टिकम क्षमता वाढली ना त्याची थोडी, म्हणजे 15 ते 20 दिवस ते पुढं एक्सेस पुढे गेला मोसमी आपली.
काय काय
म्हणजे आपण जो 20,000 रुपये किलो प्रमाणे माल विकणार होतो ना, तर तोच माल आपल्याला 26-27 रुपये किलोचा रेट मिळाला आपल्याला आता.
अच्छा. हा, म्हणजे थोडं आधी हार्वेस्टिंग झालं असं म्हणताय?
हो हो, अगोदर हार्वेस्टिंग झालं असतं तर आपल्याला आता लेट करता आलं हार्वेस्टिंग.
लेट करता आलं. Okay okay okay. हा, म्हणजे हा,
हो हो, म्हणजे त्याच्यामुळे आपल्या मार्केटमध्ये आपल्याला रेट मिळाला ना त्याचा.
बरोबर बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. हा, आणि दुसरं आणखी, आणि पाण्याचा चकचकीतपणा वाढला का त्या सर्क्युलेशनचा म्हणाला काल माझा डिटेल बोलून झालं काल संदीपशी, तर ते म्हणाला की ते सगळं रेकॉर्ड झालं होतं, पण म्हटलं की आता त्यांनी फोटो पाठवलं, म्हटलं तुमच्याशी बोलावं.
म्हणजे हो. हा हा हा. हा हा. नाही नाही, पाणी वगैरे आता विहीर मोटर माझी वरून दिसते डायरेक्ट, डोळ्याने बघितली तरी दिसते मोटर आता.
हा हा हा, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
पहिले म्हणजे इतकं, आणि पाणी एकदम क्लिअर झालं एकदम प्यायला वगैरे. आता पहिले चहा वगैरे फुटायचा ना, किंवा आपण हे डाळ वगैरे शिजायला टाकली त्या पाण्याने, तर आता चहा फुटण्याचं प्रमाण बी म्हणजे शून्य झालं.
हा, बरोबर बरोबर.
आणि डाळ शिजवायचा बी प्रॉब्लेम क्लिअर झाला त्याच्यातून आता.
ओके. हा, आणि
आणि आपण जो पाईप मी पाईप कट केला होता एक वेळेस मी माझावाला, तर त्यास पूर्ण असं क्षार जमा झाले त्या पाईपला.
हा,
तर आता ते पाईपाला क्षार वगैरे काही नाही राहिला, एकदम पहिलं जसं फ्रेश पाईप राहतो का तसंच राहिलं तो पाईप आता.
बरोबर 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 बरोबर. चांगली गोष्ट आहे.
म्हणजे दोन्ही तिन्ही गोष्टीचा त्याच्यावर आपल्याला फायदा मिळाला त्याचा.
हा, आणि सर्क्युलेशन जे होतं ना ते पहिल्यापासून आपण किती वेळा सर्क्युलेशन केलं? म्हणजे जेव्हा जेव्हा भरणा होत नव्हता त्या त्यावेळेला सर्क्युलेशन केलं का?
नाही, दोनच वेळेस केलं सर मी. म्हणजे आज माझ्या एक दोन वेळेस गॅप पडला आणि मग मी 1-1.5 इंच पाणी रिटर्न कंटिन्यू विहिरीमध्ये सोडत राहिलो त्याच्यातलं,
बरोबर बरोबर बरोबर. हा,
म्हणजे जेणेकरून ते पाणी त्याच्यात पडायचं आणि परत खालून सर्क्युलेट होऊन वर निघायचं पाणी.
बरोबर.
बरोबर बरोबर बरोबर.
आणि म्हणजे आपले भरपूर आता आता मला पुढे आणखी अजून 2 बसवायचे आता. आता माझे म्हणजे आता मोसंबीचं म्हणजे माझे जे हा म्हणजे अजून 2 बसवायचे म्हणजे 100% बसवायचे ते आता.
हो, झालं झालं, बोलणं झालं. हो. हम्म, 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 हम्म. बरोबर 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 बरोबर. हम्म.
आता माझे म्हणजे मोसंबीचा जवळपास 60 म्हणजे 15-16 लाख रुपयाचे आता माझे मोसंबीचे पैसे कव्हर होतील आता.
हम्म, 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 हम्म.
मग ते मिळाले की आपल्याला लगेच पुढं काम चालू करायचं आहे परत. म्हणजे जो नवीन आता 2 बसवणार आहे ना आपण, ते लगेच बसवून घेऊ.
हो हो हो. बरोबर बरोबर
पुढं काय होतं मग चालू पावसाच्या सीझन मध्ये मग आपल्याला त्याच्यावर म्हणजे आणखी रिझल्ट चांगले मिळत आणखी,
बरोबर बरोबर.
त्याच्यामुळे थोडं लवकर बसून घेऊ.
नाही नाही, काय हरकत नाही, ते होऊन जाईल त्याच्यामध्ये. आणि काल मी ना एक नवीन मॉडेलचं पण सांगितलं याला की आम्ही एक ते आहे ना फक्त आपण एक 20,000 रुपये डिपॉझिट कॉस्टला लोकांना देतोय.
बरोबर
डिपॉझिट याच्यासाठी की ते म्हणजे ते वापरून हे करा, ते विहिरीमध्ये ना ते हे करण्याचं युनिट आहे, म्हणजे विहिरीमध्ये पूर्णपणे ते बुडतं आतमध्ये आणि पाण्याला फिरवत राहतं.
बरं. हां हां.
आपल्याकडे सिंगल फेज सप्लाय असतो का तिथे नेहमी?
हो, आता माझ्याकडे सोलार पण आला आता तिथं,
हां
आणि सिंगल फेज पण म्हणजे 3 फेजच आम्ही सिंगल फेज करत असतो तिथं
हां, बरोबर आहे बरोबर आहे. पण तो सिंगल फेज सप्लाय असेल ना तर एक युनिट असं बनवलंय की ते विहिरीमध्ये ना ते आता आपल्या किती विहिरी आहेत टोटल?
किंवा सोलारवर. हां हां. माझ्याकडं 8 विहिरी आणि 4 बोरवेल आहे माझे.
अच्छा, हां हां हां, बरोबर बरोबर. मग विहिरीमध्ये जे लावायचं आहे ना त्याच्यामध्ये ते बुडवण्याचं युनिट आहे, ते आतमध्ये पूर्ण बुडून जातं आणि बुडून मग आपण त्याच्यामध्ये ते कंटिन्यू चालू ठेवतो.
तर मग हां हां. बरं. हां.
चालू ठेवतो म्हणजे साधारणपणे 24 तास वेळ असते ना आपल्याकडे 24 हे, तर त्यातले आपण हे करतो साधारणपणे 3-4 तासानंतर त्याला टायमर दिलेला आहे, तो आपोआप बंद होतो, आपोआप चालू होतो.
हो. हां. बरं बरं.
अशा पद्धतीने केलंय त्याच्यामध्ये. ओके, हां, म्हणजे 2 वेळा सर्क्युलेशन केलं आणि बाकी आपलं सिंगल पास केलं, म्हणजे शेतीला याच्यामध्ये मोसंबीला पाण्या.
हो हो, सिंगल पास. हो, म्हणजे
मग किती एकर कव्हर झाला याच्यावरती?
आता याच्यावर जवळपास माझी 40 एकरच्या क्षेत्रामध्ये पाणी फिरवलं सर. म्हणजे म्हणजे माझे काय केलं मी, जिथंही पाणी नेलं तिथं त्या विहिरीतच पाणी न्यायचो, तिथून आपल्या ऑटोफिल झाल्याशिवाय ते पाणी पुढं लिफ्टच करत नव्हतं मी त्याला.
हां हां, बरोबर बरोबर. हम्म.
म्हणजे सगळ्या शेताला पाणी मी जवळपास 100% पाणी आपलं वॉटर कंडिशनरच नेलं त्याला,
हम्म, हम्म, बरोबर आहे बरोबर आहे
दुसरं पाणीच नाही नेलं. कारण म्हणलं याचा फायदा मग आपल्याला नंतर काय फायदा आहे त्याचा, आताच आपल्याला मिळणार तो फायदा.
बरोबर बरोबर बरोबर. हम्म, हम्म, हम्म. तर चांगली गोष्ट आहे त्याच्यामध्ये.
म्हणजे आपण
आणि दुसरं आणखी काय सांगण्यासारखं जे तुम्हाला जाणवलं, आम्हाला माहिती नाही असं?
बाकीचे जे तुमचे एक्सपिरियन्स आहे ना, ते म्हणजे ते प्रत्यक्षात अनुभवले आपण, चांगले वाटले आपल्याला, त्याच्यात काय अडचण नाही आली.
हम्म. बरोबर.
बाकी अजून मशीनला तर काही एक रुपयाचाही प्रॉब्लेम नाही दिला आतापर्यंत.
हम्म. नाही नाही नाही, ते एक महिना झाला ना असं ते होणारच नाही, कारण त्याची टेक्नॉलॉजी अशी आहे, तंत्रज्ञान असं आहे की त्याच्यामध्ये काही असं ट्रबल येतच नाही.
आणि आणि मी आता जवळपास मोठे मोठे शेतकरी होते माझे, जे म्हणजे 30-30, 40-40 एकर माझ्यासारखंच पाणी, त्यांचं क्षाराचं पाणी, तर ते शेतकरी आणले होते.
हम्म, हम्म,
मी आता जवळपास 10-15 शेतकऱ्यांना आतापर्यंत दाखवलं, त्यांना स्वतः त्यांनी बघितलं, ते त्यांना शेतात नेऊन दाखवलं, ड्रीप दाखवलं, पाण्याचं चव बघितली त्यांनी.
हम्म, हम्म, हम्म.
आणि शेती आपली जे म्हणजे माझ्याकडे पहिले पाणी किती लागायचं, मला भरपूर पाणी लागायचं.
हो.
आता वॉटर कंडिशनरचं पाणी वापरल्यामुळे काय झालं, जे पाणीचं वापराचं प्रमाण माझं कमी होऊन गेलं एकदम.
हम्म. बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे झाडाची जी ग्रीनरी वगैरे होती ना ती फार अशी खालवली नाही, एकदम ग्रीन ना ग्रीनच राहिलं, कमी पाण्यात राहिलं.
हम्म,
तो त्याच्यामध्ये आपल्याला एक म्हणजे एक्स्ट्रा बेनिफिट मिळाला त्याच्यामध्ये.
मग तुमचं मगाचं बोलणं असं पडलं की जे आपण वॉटरचं पाणी दिलं त्यामुळे त्याची जी हे आहे म्हणजे मोसंबीचं शेल्फ लाईफ आहे, शेल्फ लाईफ म्हणजे टिकवण्याची क्षमता, तर ती आपल्याला हा म्हणजे काढायला पाहिजे होतं लगेच, तर काढण्याच्या ऐवजी 15-20 दिवस आपण पुढे गेलो.
हो, ती वाढली एकदम. हा, म्हणजे आपल्याला जवळपास 6 रुपयाचा एक रेट मिळाला त्याच्यावर.
झालं झालं, म्हणजे आपण जे काही इन्व्हेस्टमेंट केली ती सगळी वसूल झाली पूर्णपणे.
हा, ते ओके झाली आपली, म्हणजे त्याच्यात काही आपल्याला एक रुपयाचाही नुकसान नाही झालं त्याच्यामध्ये.
बरोबर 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 आहे.
हा, तसं आता चालेल सर, चालेल.
चालेल ना, काय हरकत नाही, चांगली गोष्ट आहे. चालेल, भेटूया मग.
मी आता हो चालेल सर, ठीक.
हो हां. नाही नाही, बोला बोला बोला, काय तसं काही नाही मला, काही बोला.
मग आता आपल्याला आता जे 2 युनिट बसवायचे ना, आता एक 15 ते 20 दिवसामध्ये मी तुम्हाला ते परत ऑर्डर करून टाकेल.
बरोबर.
आणि मग आपल्याला म्हणजे ते मला नवीन ठिकाणी आता, कारण यावेळेस काय झालं, माझी म्हणजे एवढी धावपळ झाली तर त्याच विहिरीत वॉटर कंडिशनर तिथूनच पाणी काढायचं, प्रत्येक शेतातपर्यंत ते पोहोचवायचं, परत तिथून ते लिफ्ट करायचं.
हां हां.
मी आता काय करणार आहे, म्हणजे प्रत्येक विहिरीवर बसवलं तर मग माझं तेवढी धावपळ वाचून जाईल तेवढी पुढची.
बरोबर बरोबर बरोबर. ते होणार ना याच्यामध्ये, आणि त्याला काय वन टाइम इन्व्हेस्टमेंट आहे, पुन्हा कधी काही त्याला खर्च असा येत नाही.
हां हां हां. नाही नाही, तेच नाही.
मग बोरवेलचं पाणी तुमचं विहिरीमध्ये पडतं का?
हो, बोरवेलचं सगळं पाणी मी एकाच ठिकाणी केलं होतं मग सगळं. मग त्याच्यामुळे काय झालं, मग म्हणजे आपल्याला जिथं पाणी द्यायचं तेवढं वॉटर कंडिशनरच पाणी द्यायचं, एवढं आपलं म्हणजे निश्चय झाला होता. मग थोडी झाली धावपळ, पण मग आता त्याच्यात भरपूर कव्हर झालं आपलं काम.
बरोबर.
आता त्याच्यात त्या पाण्यावर माझी 1 एकरची भेंडी आहे.
हां
भेंडीचे मार्केट रेटपेक्षा 2 रुपये प्लस आपल्याला मिळत आहे.
बरोबर, ती क्वालिटी पण इम्प्रूव्ह झाली.
त्याच्यात माझं, हो, त्याच्यात माझ्याकडं हे दोडका आणि कारला आहे आणि 1 एकर भोपळे आहे.
बरोबर. हां.
तर ते त्याच्या रेटमध्ये त्याचाही रेटचा फरक पडतो त्याच्यात. जर मार्केटमध्ये दोन दुसऱ्याचे म्हणजे क्वालिटी एकदम चांगली चांगली राहते एकदम.
मग हे आधी जे तुम्ही म्हणजे जे आपलं बोलणं चालू होतं ना मशीन घेण्याच्या वेळेला, तर त्याचे ते जे काही सगळे प्रश्न होते तुमच्या मनामध्ये ते सगळे सॉल्व्ह झाले.
हा, ते पूर्ण पूर्ण निघून गेले ते प्रश्न, म्हणजे त्याच्यात काही शंका राहिली. माझं आता परवाची सरांशी बोलणं झालं, संदीप सरांशी ना, तर म्हटलं आपण आहे ना आता परत आपल्याला 2 ऑर्डर द्यायचे म्हटलं, आपल्याला 2 परत बसवायचे.
हां हां.
आता माझी मोसंबी निघायला चालू झाली म्हटलं आता, त्याचे ज्यावेळेस पैसे आले ना सरांना आपण पैसे टाकून देऊ आणि ते 2 मशीन बोलवून घेऊ म्हटलं आणखी,
बरोबर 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 आहे बरोबर आहे. नाही, ते सर्क्युलेशन करताना काय झालंय की तुमच्या ह्याच्यामध्ये ना तो आपण जेव्हा तुम्ही पाणी वापरता ना, तेव्हा पाणी वापरताना तुम्ही आता सगळ्या 40 एकरला वापरलं ना, त्यावेळेला ती जी विहीर होती त्या विहिरीमध्ये सर्क्युलेशनने फायदा होतोच, पण त्याच वेळेला ते आपलं जे पाणी आहे ना ते मागच्या साईडला तो सिग्नल पण हे करतं, आणि त्याच्यामुळे काय होतं की तो फरक पण चांगला पडलाय त्याला, तो फरक पण त्याला चांगला पडलाय.
म्हणजे जेणेकरून आपल्याला पुढं. हां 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 हां. हो हो. हां. हो हो
त्यामुळे ते म्हणजे सर्क्युलेशन करून वॉटर क्लॅरिटी आली आणि शिवाय आपोआप वॉटर क्लॅरिटी पाण्याची नितळता होती ती वाढत गेली ना.
हो. म्हणजे आपण कंटिन्युअस 1 ते 1.5 इंच पाणी कंटिन्यू विहिरीत, म्हणजे वॉटर कंडिशनर कंटिन्यू रिटर्न मध्ये ठेवतच होतो, कारण आपण ते पूर्ण मग परत ते पाणी म्हणजे शेतामध्ये मेन पाईपलाईन पुढं जायचं आणि बाकी 1 इंच 1.5 इंच पाणी कंटिन्यू आपल्या विहिरीत पडतच राहायचं त्याच्यातल्या,
हम्म हम्म. आणि मग ते नंतर याला वापरलं इकडे शेतीला. बरोबर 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 आहे. नाही, चांगली गोष्ट आहे.
म्हणजे जेणेकरून
आणि हार्वेस्टिंग कुठपर्यंत राहील आता?
हार्वेस्टिंग अजून 15 दिवस चालू माझी मोसंबी अजून.
ओके. आणि किती बहार असतात म्हणजे वर्षात ना काय फक्त एकदाच असते ही?
नाही, दोन बहार असतात, आंबे आणि मृग बहार असतो, दोन बहार असतात.
हां.
आणि हस्ता वगैरे तर पण तो हा मिरग बहार असतो हा.
म्हणजे हा हा कुठला आला, हा कुठला, ह्याला काय म्हणतात? अच्छा. आणि पुढचा कधी येतो मग नंतर?
आणि तो आता आपल्याला येईल तो सप्टेंबर, ऑक्टोबर किंवा ऑगस्ट पासून चालून जातो आपला.
हम्म, हम्म, हम्म. सगळं गणित काय आहे की तुमची पांढरी मुळींनी तुम्हाला सपोर्ट केलाय आणि पांढऱ्या मुळीमुळे पांढऱ्या मुळीला वाढवण्याचं काम वॉटर कंडिशनर केलं.
म्हणजे हा हा हो हो. काल आम्ही त्या याला माझं हे होतं, ट्रेनिंग प्रोग्राम होता माझा जैविक शेतीचा.
बरोबर. हां. हम्म.
तर मग जैविक शेतीमध्ये तुमचा विषय मी त्यांना मांडला होता, जे जोशी सर होते, म्हणजे त्यांनी आम्हाला गाईड केलं होतं तिथं.
हां.
2 दिवस ट्रेनिंग त्यांनी घेतली त्यांची.
हां. हम्म.
तर म्हणलं सर, जैविक शेतीला जर पर्याय शोधायचा जर असेल पाहिजे तुम्हाला आणखी एक मूळ शेतीला पाणी, दुसरं खत आहे आणि जमीन आहे आणि नंतर तुमचं पेस्ट वगैरे आहे.
हम्म, हम्म. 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 बरोबर.
बियाणं तर आहेच म्हणलं, पण नेहमी जे देतो ते पाणी देतो म्हणलं आपण, खत वगैरे थोडं थोडं टेम्पररी देतो.
हम्म. हम्म, हम्म. हम्म.
पण पाण्याला जर पर्याय जर शोधायचा असेल, पाण्याचं जर ऑर्गॅनिक कार्बन किंवा पांढऱ्या मुळ्याची वाढ, निरोगी सशक्त जर झाडं ठेवायची असेल तर 100% पाण्याला याचं पाणी दिलं गेलं पाहिजे वॉटर कंडिशनमध्ये.
हां. हम्म, हम्म.
तुम्हाला कसं काय आलं म्हणलं, मी माझ्या शेतात अशा अशा ठिकाणी मी असं असं कंपनीचं बसवलेलं आहे म्हणलं, आणि त्याच्यामुळे माझा आज रेट 20 रुपयाचा जो मिळणार होता तर ती माझी मोसंबी जी गळ होती, समजा ड्रॉपिंग होतं मोसंबी, तर ती ड्रॉपिंग वगैरे काही झाली नाही म्हणलं.
बरोबर आहे. हां. बरोबर. हम्म. हां.
आणि मोसंबी माझी म्हणजे थोडं लेट मार्केटमध्ये दिल्यामुळं मला मार्केटचा रेट बी वाढून मिळाला म्हणलं, त्याच्यात माझा तोही फायदा मिळाला म्हणलं, कारण मी 100% त्याच्यावर ऑर्गॅनिकवरच काम करतो म्हणते त्याच्यामध्ये.
हां. हम्म. हम्म, हम्म. बरोबर. बरोबर.
पण ऑर्गॅनिकमध्ये याचा जर तुम्ही एक भाग म्हणून घेतला किंवा गव्हर्नमेंटचं जर सजेशन दिलं तर याचा निश्चित शेतकऱ्याला पुढं फायदा होईल म्हटलं.
हम्म.
कारण हे कायमस्वरूपीच आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे, प्रश्नच नाही.
जमीन जशी कायमस्वरूपी आहे, पीक कायमस्वरूपी, पीक 1-2 वेळेस रोटेशन होतं.
हम्म. हम्म.
तर आपल्याला पाणी महत्वाचं आहे, पाण्याबरोबर विहीरचा सोर्स जो वॉटर कंडिशनर मग येणार पाणी ते खूप महत्वाचं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मग त्याच्यामुळे असे 2-3 गोष्टीचे फायदे होतील म्हणलं आपल्याला. मग त्यांना ती गोष्ट मान्य केली त्यांनी.
बरोबर.
आणि मग त्यांनी EM solution जे होतं जपानचं, जे त्यांनी त्याच्यावरच बेस सांगितलं बा ते असं असं सोल्युशन आहे, ते सुद्धा पाण्याचं असं असं त्याच्यात बॅक्टेरिया वगैरे.
हां. हां.
मग याच्यामध्ये बॅक्टेरिया डिझॉल्व उलट आणखी माझं मध्ये आपण जो कल्चर मीडिया देतो, जसं आपण गुळ देतो किंवा साखर देतो, ग्लुकोज पावडर देतो जे बॅक्टेरिया, जर पाणी जर चांगलं असेल, त्याच्या क्षाराचं प्रमाण कमी असेल तर बॅक्टेरिया मला तरी वाटतं 100% डिझॉल्व होतील.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यात बाकी सोल्युशन वगैरे वापरायची गरज पडते.
नाही, ते झालं नाही एका ठिकाणी. वेस्ट डिकम्पोजर वापरून काही लोकांनी प्रयोग केले ना, तर त्यांचं जे फर्मेंटेशन असतं ना, तर तो आंबूस वास यायला, पांढरा फेस यायला, ते 8 दिवस थंडीमध्ये लागायचे, ते 2-2 दिवसांनी कमी झालंय.
हां हां हो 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 हां
आणि ते हा, आणि संदीप भाऊ म्हणत होते की फवारणीवरती काय फरक पडला आपला?
हां हां. फवारणीमध्ये आपल्याला ना म्हणजे जो मालाला जी शायनिंग होते आपली, किंवा जे फळावर पानावर टिपकेचे डाग वगैरे ते बुरशा डेव्हलप व्हायच्या,
हा. हम्म. हम्म.
पाण्यामध्ये म्हणजे काय झालं, ऍक्च्युअल मिक्सचर झालं. म्हणजे आपले जे पेस्टिसाइड असतील किंवा बुरशीनाशके असतील किंवा टॉनिक असेल, त्याचे थर वगैरे यायचे ना, ते थर येणं बंद होऊन गेले.
हां. हम्म. हम्म.
त्याच्यामुळे काय झालं म्हणजे स्कॉर्चिंग येणं किंवा बुरशी येणं, त्या फळावरचे डाग येणं हे बंद झाले ते ना.
हम्म. हम्म. म्हणजे थोडक्यामध्ये जे औषध वापरलं त्या औषधाची आणि त्याची अभिक्रिया चांगली झाली.
म्हणजे त्याच्यात तोही फायदा आपल्याला. हो मस्त म्हणजे आणि डिझॉल्व बी फास्ट झाला. म्हणजे मला त्यांचा हरिशालाचा 044 44 नावाचा एक ग्रेड आहे हाताचा, तो त्याला कम से कम 150 ते 200 लिटर पाणी लागतं डिझॉल्व करायला.
हम्म. हम्म. बरोबर.
समजा जनरल पाणी घेतलं तर तेच पाणी आपल्याला 70-60 लिटर पाण्यामध्ये डिझॉल्व झालं आपलं ते.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. बरोबर बरोबर आहे, बरोबर आहे.
म्हणजे त्याच्यामुळे ते आपल्याला पाण्याचा युनिफॉर्म मिक्सचर बी मिळाला आणि बाकी इन्ग्रेडियंट मग आपण त्याचे स्टिकर वगैरे वापरायचो.
हां. बरोबर.
वॉटर कंडिशनर वापरल्यामुळे आपण काय केलं, स्टिकरला बंद करून टाकलं. स्टिकर वापरणं म्हणजे एक्सेस जो खर्च होता स्टिकरचा ना, तो बंद झाला आपला, म्हणजे ते वापरायची गरजच नाही पडलं.
बरोबर. हम्म. हम्म, हम्म, हम्म. बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
कारण आता द्राक्षामध्ये आणि बाकीच्या पिकामध्ये पाण्याचा पीएच काढून मग पाण्याचं मिश्रण करून मग पाण्याचं फवारणी करावं लागतं समजा पेस्टिसाइड.
बरोबर आहे. फक्त ते क्षारांना महत्व देत नाही, ते फक्त पीएच ला महत्व देतात, पण क्षार खरे आपली द्रावण क्षमता वाढली पाहिजे त्याच्याकडे लक्ष देत नाही, कारण ती माहितीच नाही.
हा पीएच मग मग त्याच्यामुळे आपण त्याच्यातही फायदा. कारण मला ज्या वाघ सरांनी जे संदीप सरांनी जे सांगितलं ना, तर ह्यावेळेस आपल्याला वॉटर कंडिशनरच पाण्याची फवारणी घ्यायची आहे.
हां.
जे पाणी आता आपण इथं पुढे वापरू, आता फवारणी करतात, ते विदाऊट वॉटर कंडिशनरचं पाणी घ्यायचं नाही आणि त्याचा आपल्याला वापर करायचा नाही आता.
हम्म. हम्म, हम्म. बरोबर बरोबर बरोबर. हम्म.
मग तेव्हापासून आपल्याला त्याचाही रिझल्ट बेस्ट मिळाला एकदम, म्हणजे त्याच्यातही काही शंका वगैरे काही आली नाही.
बरोबर बरोबर.
म्हणजे तुम्ही एक वेळेस माझा व्हिडिओ टाकला होता बघा, माझी विहीर खोली आहे जवळपास 112-14 फूट खोली आहे.
हम्म. हां. बरोबर.
तर संदीप सरांना मी वरून डोळ्याने मोटर दाखवली, ते म्हणलं मोटर बघा म्हणलं तुम्ही खाली, म्हणजे इतकं ट्रान्सपरंट झालं ते पाणी.
हो. खरंय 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 खरंय. हा, ती क्षार डिॲक्टिव्हेट झाले ना की ती पाण्याची क्लॅरिटी वाढते.
हो
ती त्यांच्याकडे पण झाले, त्यांच्या घरी जे युनिट लावले ना त्या घरच्या युनिटमध्ये पण तेच झालंय.
हो मला दाखवलं त्यांनी.
हो, क्लॅरिटी एकदम वाढली.
मला मला आता काय करतं, आता आपलं घरचं माझं आता म्हणजे मी काय करायला लागलो आता घरी बी पाणी तिथूनच यायला लागलं माझ्याकडे, जे वापरतो ना मी घरी आता पाणी, म्हणजे जवळपास पूर्ण घरापर्यंत पाणी तेच मी आणलं आता.
हां. बरोबर.
म्हणजे मग जेणेकरून भविष्यात आपल्याला घरचं आता आपल्याला म्हणजे ज्या गोष्टीचा अनुभव आपल्याला आला, आणि माझ्याकडे 3 गाई जनावर 3च आहे, ते जनावरांना प्यायला पाणी तेच राहतं आणि घरी आंघोळीला वगैरे किंवा कपडे वगैरे धुण्यासाठी पाणी तेच वापरलं जातं आता.
हां. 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 बरोबर.
म्हणजे त्याच्यात तोही फायदा आपल्याला त्या पाण्यापासून, म्हणजे वॉटर कंडिशनरचा एवढा फायदा नाही तर आपल्याकडे एक युनिट जर नसतं तर मग आपल्याकडे या गोष्टी मिळाल्या नसतात आपल्याला.
हम्म. बरोबर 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 आहे. म्हणजे एकूण सगळं समाधान आहे, म्हणजे जे मनात शंका होत्या त्या सगळ्या दूर झाल्या.
हो नाही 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 त्याच्यात काही अडचण नाही आली आपल्याला एकदम, म्हणजे आपल्याला आज मी समाधानी आहे.
ओके. हां.
आणि आपल्याबरोबर मी 5-15 लोकांना माझ्या आतापर्यंत सांगितलं का बाबा तुम्ही बसवा तुम्ही आता.
हो.
आणि माझ्याकडे कसं म्हणजे आपल्याला हे कारण आपण जेवढे आणि मी आता जेवढे माझ्याकडे आता भोजनच्या आपले माती परीक्षणाचा एक जल याचा हे झाला होता मृदा दिनचा, त्या दिवशी मी त्या सरांना ते सांगितलं होतं, जिल्हाधिकारी आले होते, त्या म्हटलं सर माती जर टिकवायची असेल तर आपण काय करतो म्हणलं, मातीला विघटन होत नाही, चिकट होती, क्षार जास्त आहे, मग आपण काय करतो केमिकल आणतो सोडतो, मग किंवा शेणखत वापरतो किंवा पेस मड वगैरे समजा काही ह्युमिक ऍसिड वगैरे वापरतो किंवा केमिकल वापरतो.
नाही नाही, होईल ते, होईल ते, हळूहळू होईल ते.
आता जर त्याला जर वॉटर कंडिशनरचं पाणी दिलं आणि जमीन जर भुसभुशीत जर राहिली तर तुमचा होणारा जो एक्सेस खर्च आहे तो त्याच्यातून कमी होऊन जाईल, म्हणजे शेतकऱ्यांचा तोही फायदा होईल.
बरोबर आहे.
आणि याला जर तुम्ही गव्हर्नमेंट सबसिडीमध्ये जर घेतलं तर 100% शेतकरी त्याला लावायला प्रवृत्त होतील म्हणलं.
बरोबर आहे. हो हो, ते आमचे पण प्रयत्न चालू आहेत की सबसिडी यायला मिळायला पाहिजे, पण ते काय तितकं सोपं नाहीये पटकन.
त्यांनी ते कारण ते नाही, हा बरोबर, ते लवकर तर होणार आहे. मग मला ते सरांनी ती गोष्ट त्यांच्या याच्यामध्ये नोट डाऊन करून घेतली, तर वॉटर कंडिशनर काय महत्वाचं, काय याचं काय महत्व आहे
हां. बरोबर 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 आहे.
म्हटलं. मग चालेल म्हणलं आता याच्यात मग विषय मग त्याच्यात आणि
नाही, चांगलं आहे. त्यांनी काल मला फोन केला होता स्वतः, तर सगळा तो कॉल रेकॉर्ड करून मी काय केलं, त्याची क्लिप काढली आणि क्लिप करून मी म्हटलं की आता हे सांगूया त्यांना याच्यामध्ये.
हा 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 हा
म्हटलं आता आता मोसंबीचे फोटो तुम्ही जे पाठवले ते संदीप सर आले होते का तिथे?
हा हा हो, स्वतः आता माझ्याकडे ते 8 दिवसाला 10 दिवसाला प्रत्येक वेळेस राऊंड असतो त्यांचा माझ्याकडे.
बरोबर बरोबर बरोबर.
आणि मग आपल्याला, आणि कारण मी त्यांच्या सजेशनशिवाय कोणताच प्रयोग केले नाही आतापर्यंत, आणि त्यांनी खूप लोकांना प्रयत्न केले, जेवढे आता कन्सल्टिंग करतात ते फिरताना मार्केटमध्ये ज्या शेतकऱ्यांकडे, त्यांनी तेच सांगितलं की बाबा वॉटर कंडिशनर काळाची गरज आहे, शेतीची गरज नाही, काळाची गरज आहे.
हां हां हां. हो, खरंय खरंय खरंय.
जर तुम्हाला जमीन सुपीक ठेवायची, पाण्याचं पाणी वगैरे व्यवस्थित वापरायचं, उत्पन्न जर वाढवायचं असेल तर त्याला एकमेव हा पर्याय आहे का जे पाणी हे मिडियम आहे आपलं पिकाचं, मग त्याच्यामुळे त्याच्यात आपले फायदे हे त्यांनी समजून भरपूर लोकांना आता समजून सांगितलं जातं.
बरोबर.
तर आपल्याला भविष्यात त्याचा फायदा होईल सर.
नाही नाही, फायदा तर झालेलाच आहे.
म्हणजे हा
आणि महत्वाचं म्हणजे काय आहे की तो जो काय फायदा आहे ना आपला, तो फायदा कधी आपल्याकडनं काय मागत नाही. म्हणजे आता तुमच्या मोसंबीला 6 रुपये रेट मिळाला पण वॉटर कंडिशनर असं म्हणते की बाबा याच्यामध्ये फिल्टर टाका, आता माझा फिल्टर संपला, आता मला रसायन पाहिजे, मला केमिकल पाहिजे, असं काय नाही हे.
हा हा नाही. आणि मी स्क्रीन आपलं डिस्क फिल्टर आणि स्क्रीन फिल्टर होत आहे माझ्या त्याच्या पुढं, ते काढून टाकलं डायरेक्ट, म्हणजे त्याची गरजच नाही पडली मला आता.
हो, अच्छा अच्छा अच्छा. हां हां हां.
म्हणजे मी पहिले पाणी गाळून यायचं विहिरीतून वगैरे समजा, तर ऑलरेडी त्याचं म्हणजे मी एका काय केलं का तांब्यामध्ये असं स्टीलचं भांडं होतं, त्याच्यात ते पाणी ठेवलं उन्हामध्ये, एकदम कडक उन्हात ठेवलं होतं, आणि ते पाणी जसं जसं बाष्पीभवन होऊन गेलं तर त्याच्यामध्ये न कळत क्षार म्हणजे कळत नाही, म्हणजे ते पाण्याचा असा लेअर बी नाही आला त्याच्यात.
हां हां. बरोबर आहे बरोबर आहे. पहिले जे कडक व्हायचे ते आता एकदम मऊ झाले.
म्हणजे स्टीलचं भांडं होतं ना, त्याच्यावर असं पांढरा लेअर यायचा ना, तो लेअरही आला नाही त्याच्यामध्ये, म्हणजे बाष्पीभवन झालं तरी पण नाही त्याच्यावर लेअर आला.
हां. बरोबर आहे बरोबर आहे बरोबर आहे.
म्हणजे तो प्रयोग आपण स्वतः करून बघितला, त्याच्यामुळे त्याचा आपल्याला अनुभव आला त्याच्यातला.
हो, सर्वात महत्वाची चांगली गोष्ट अशी आहे ना की त्याचा कॉन्टॅक्ट पण होत नाही, मशीनमधनं पाणी पास होतं आणि ते हे पण होत नाही, म्हणजे त्याच्यामध्ये कुठलंही काही अधिक आणि वजाबाकी काय होत नाही, त्यात काढायचं हे काढायचं असं पण काय होत नाही.
हो हो. नाही नाही, हा, नाही नाही, बरोबर आहे.
चला, चांगली गोष्ट आहे, एकदम मनाला आनंद झाला की म्हणजे आपली जी काही सगळी चर्चा झाली होती त्या चर्चापेक्षा ते खूप पुढे निघालं.
हो.
त्याचं कारण एकच आहे की सर्क्युलेशन केलं ना, ते सर्क्युलेशनचा रिझल्ट आहे ना तो त्या 4 लाख लिटर पाणी असेल किंवा जे असेल ना त्याच्यामध्ये तेवढ्या पाण्याला तो हे होतो आणि ते पाणी गेलं.
नाही नाही का आणि हा हा. हम्म.
त्याच्या पुढे फक्त काय आहे, जेवढी जी काही युनिट लावाल ना त्यामध्ये सर्क्युलेशनची लाईन काढून ठेवायची.
हम्म.
सर्क्युलेशन करायला पाहिजे असं नाही, कारण प्रत्येक ठिकाणी शक्य होत नाही की बाबा सर्क्युलेशन मला शक्य होईल, कदाचित होणार नाही, पण जेव्हा शक्य होईल ना त्यामध्ये तेव्हा ते करायचं.
हा हा. हम्म. हम्म.
किंवा उद्या तुम्ही सोलारचा पंप घेतला ना तर सोलारच्या पंपाचं तेच असतं की दिवसा लाईट असते, फ्री असते, त्याने आपण ते सर्क्युलेशन केलं की काम आपलं जास्त चांगल्या पद्धतीने होऊन जाईल.
हम्म. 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 बरोबर आहे.
हां, चालेल, चांगली गोष्ट आहे.
नाही नाही, आता आपण आता चालेल सर, म्हणजे आपण आता पुढं ते करणार आहे ना त्याच पद्धतीने करणार आहे सगळं.
बोला. नाही नाही नाही. हो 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 हो, ते करतो.
कारण आपल्याला जेवढं
आणि तुमचं मी एक ना एक युनिट आहे ना ते जे आतमध्ये बुडवायचं केलंय ना ते पण आपण कुठल्या तरी एका विहिरीमध्ये ट्रायल घेऊ त्याची.
हा हा.
पण तुमचं कसं होतं माहिती आहे का, त्यात तसं करण्यात काय पॉईंट नाही, कारण काय झालंय की ते सगळ्या विहिरींचं पाणी आता तुमचं इकडचं तिकडे वगैरे जातं ना, त्यामुळे ते तसा हे होणार नाही.
चालेल चालेल. हम्म.
त्याच्यासाठी ऍक्च्युअलमध्ये अशी एखादी विहीर पाहिजे होती की ज्या विहिरीचं पाणी फक्त त्या क्षेत्राला जाईल त्याच्यामध्ये, तर ते तसं असेल ना तर करू.
मग आपलं
अशी एखादी विहीर आहे का की जिथलं पाणी फक्त त्याच साईडला जातं?
हो आहे. ते तसं करता येईल ना आपल्याला. आपण आता काय केलं होतं, म्हणजे वॉटर कंडिशनर बसवलं ना त्यावेळेस मी सगळ्या पाईपलाईन कनेक्ट करून एका पाईपलाईनला मेन पाईपलाईनला घेतलं त्या.
हां, बरोबर.
तर आपल्याला पुढं भविष्यात जर समजा आपल्याला असं जर प्रायोगिक करायचं असलं ना आपल्याला तेवढा तो युनिट तिथून कमी करता येईल.
हां,
म्हणजे असं म्हणजे ते आपल्याला ते आपल्या हातातलं ते काही विषय नव्हता त्याच्यात. पण आपण जे शेतीला आता पाणी म्हणजे वाघ सरांचं जे म्हणणं होतं ना, आपण जे पाणी द्यायचं पिकाला ते आता फक्त पाणी द्यायचं वॉटर कंडिशनरचं, दुसरं पाणी जाणार नाही.
बरोबर. हम्म हम्म हम्म. बरोबर. हम्म.
याची तुम्ही काळजी घ्या, कारण एवढा खर्च आपण केला त्याचा आपल्याला निश्चित 1 रुपयाचा होत नाही फायदा मिळाला पाहिजे.
बरोबर बरोबर बरोबर.
मग त्यांचा भाग ते तो त्यांचा तोच होता का बाबा एवढा अबोधून आपण सगळं बसवलं, सगळं भागदौड केली, तर आपल्याला त्याचा फायदा आणि रिझल्ट घ्यायचे आपल्याला, त्याच्याकरता वॉटर कंडिशनरच पाणी आपल्याला वापरायचे.
हम्म हम्म. बरोबर बरोबर, परफेक्ट आहे. आणि हे आता आता जे सगळं पाणी गेलं ते टोटल 40 एकरला तुम्ही फिरवलं का?
हा मग हो, 40 एकर टोटल. म्हणजे त्याच्यात माझं हरभऱ्याचं सुद्धा पाणी, म्हणजे हरभऱ्या स्प्रिंकलरला सुद्धा पाणी ते दिलं.
हां, बरोबर. आणि आपला TDS मोजला होता का कधी आपण?
म्हणजे TDS पहिले मोजलाच सर, आता नाही मोजला असेल, पण मला तरी ऍक्च्युअली वाटतं बरं का, म्हणजे मी आता म्हणजे दोन माझे प्रयोग जे घरचे होते कोणते, एक चहा आणि एक डाळ, या दोन्ही गोष्टी होत्या ना.
हां हां हां,
तर म्हणजे ऍक्च्युअली ते पाण्यातच आम्ही भिजवले आणि पाण्याचाच चहा बनवला ना, त्याच्यात लगेच लक्षात आलं कसं याच्यातलं पाण्याचा आपल्याला जो पहिले जे प्रमाण होतं ते एकदम कमी झालं.
बरोबर बरोबर. आणि हरभरा किती दिवसाचा आहे का काढला झाला?
आणि हरभरा काढला, हरभऱ्याची क्वालिटी नंबर 1 ती हरभऱ्याची क्वालिटी होती आपली,
बरोबर बरोबर बरोबर.
म्हणजे आपल्याला तेही फायदा त्याच्यातून. म्हणजे माझं 100% जे पाणी आता ते फक्त वॉटर कंडिशनर ते विहिरीतच पडतं आणि तिथूनच निघतं होतं पुढं.
हां.
मग ते मग मी माझ्या टायमिंगनुसार ते प्रत्येक वेळेस पाणी उचलत उचलत पुढं पुढे घेतो, त्याच्यात कोणतंही पाणी मिक्सअप होऊ देत नाही मी.
हम्म हम्म हम्म. बरोबर आहे. बरोबर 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 आहे.
कारण जे जर म्हणजे जर घरात प्यायचं पाणी तर म्हणजे जे अर्थ पाणी जसं पितो ना आपण तसं मी प्रत्येक पिकाला दिलं तर वॉटर कंडिशनरचं पाणी दिलं, दुसरं पाणी दिलंच नाही मी त्याला.
हां, मग घरामध्ये कुठलं पाणी येतं? हेच येतं का आपलं कंडिशनरचं?
पाणी नाही, कंडिशनरचं आपल्याला आंघोळीला वगैरे येतं, पण पिण्यासाठी पाणी आपल्याला ना आमचं ग्रामपंचायत येतं इथं, म्हणजे पाण्याचं त्यालाही काय अडचण येते.
हां हां हां.
त्याच्यामधला माझा सल्ला एक असा होता की तुम्ही आरो युनिट स्वतःच्या घरचं घ्या, कारण त्याचा मेंटेनन्स निघत नाही.
पण आता भविष्यात आपण हम्म. हम्म.
आणि दुसरी गोष्ट कसं आहे की ते गावातलं जे युनिट आहे ना त्याच्यामध्ये काय होतं की त्या युनिटमुळे ते गावातलं जे आहे ना त्याच्यामध्ये अँटीस्केल नावाचं केमिकल वापरलं जातं आणि त्याचा अंश का होईना शिल्लक राहतो.
हो. हम्म. हो.
आपल्या घरचं युनिट आरोचं स्वतःचं घेतलं ना तर त्याचा मेंटेनन्स निघत नाही आणि ते जागेवर तुम्हाला पाणी मिळतं.
हा.
ते वाहतूक करणं वगैरे वगैरे 20 लिटरची 20 किलोची भले तो आणून देतो आपण आणून देतो, तर तो सगळा प्रकार आहे ना तो बंद होईल.
हो.
आणि ते जे वेस्ट वॉटर निघतं ते शेतीला आपल्या डायरेक्टली पाठवता येतं, अजिबात वेस्ट होत नाही.
नाही. हा.
म्हणजे वेस्ट वॉटर शेतीला गेलं तरी त्याचा काही त्रास होत नाही.
बरोबर. बरोबर. बरोबर आहे. ते आपण बसून घेऊ ना. आपल्याला एक वाघ सरांनी जे बसवलं का आता त्यांनी मला दाखवलं त्यांनी व्हिडिओ त्या दिवशी, ते बसवून घेऊन याला त्याचं काही एवढा विशेष नाही ते, कारण मला बसवायला सोपं आहे ते, काही घराच्या घरी बसवायला काही एवढं अवघड नाही.
हो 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 हो. त्या तुमच्या वरच्या टाकीमध्ये वरच्या फिरवलं ना पाणी तरी चिकार होईल.
हो.
पण ते पंप विंपचं कसं आहे त्यांच्या त्या कन्स्ट्रक्शनसाठी म्हणून मी सांगितलं होतं की कन्स्ट्रक्शनला करायचं असेल ना तर ही एकच पद्धत आहे.
हा.
आता जर का आपल्याला ती ती पद्धत न सोडता जर का हे करायचं ना तर सिम्पल साधं काय आहे, एक त्यातलं मोठं युनिट येतं त्याच्यामध्ये आणि ते युनिट आहे ना ते आपल्या डाऊनलाईनला वापरायचं.
हा. हा.
आपली जी डाऊनलाईन म्हणजे टाकीमधनं येणारी पाणी हे आहे ना त्याच्यामध्ये करायचं.
हो हो. येणार पाणी. हो हो.
त्याचं कारण एकच आहे की पाणी वापरता भरताना तुम्हाला फक्त एक तास पण लागत नसेल, अर्ध्या तासामध्ये भरलं जातं त्याच्यामध्ये.
हो.
आणि वापरण्यासाठी मात्र आपल्याला जवळजवळ 7 ते 8 तास लागतात. म्हणजे कोणी 5 मिनिटं नळ उघडला की वापरलं गेलं, नळ उघडला की वापरलं गेलं. तर तो जो प्रकार आहे ना तो प्रकार आता पूर्णपणे आपण म्हणजे तो याच्यामध्ये नळ उघडला उघडला कंडिशन पाणी येतं आणि एकदम हळू स्पीडला येतं.
हो. हा हा, स्लो येतो एकदम.
त्यामुळे तो हा आणि त्या टाकीमध्ये पण त्याचा रिझल्ट आहे ना तो परत जसा विहिरीमध्ये जातो ना तसा टाकीमध्ये पण परत जातो.
हा, तसंच टाकेल. बरोबर आहे.
असं करून ते सगळं एकदम होऊन जाईल. चला, चांगली गोष्ट आहे, एकदम बरं वाटलं त्याच्यामध्ये सगळ्या शंका दूर झाल्या त्याच्यामध्ये.
चालेल. हां.
तुमचा ऑर्डर झाला की मला कळवा मग.
चालेल. हो सर, चालेल चालेल. आता एक 15 दिवसात होऊन जाईल ते ऑर्डर, कन्फर्म होऊन जाईल.
ओके. हो हो हो, आरामात आरामात, काही हरकत नाही.
चालेल चालेल sir, okay, thank you sir.
चालेल, ओके okay okay, धन्यवाद.